भरारी फाउंडेशनतर्फे जळगावातील सागर पार्क मैदानावर बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या बहिणाबाई महोत्सवात आज फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध अशा वेशभूषा परिधान करत तरुणींनी व तरुणांनी या फॅशन शोमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असून दिनांक तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सागर पार्क मैदानावर या बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांच्या माध्यमातून या बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून आज या फॅशन शोचे आयोजन सागर पार्क मैदानावर करण्यात आले होते. यावेळी जळगावकर नागरिकांनी हा फॅशन शो पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.